सोशल मीडियावरती एक धक्कादायक आणि अंगावर काटा येणारा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये शाळकरी विद्यार्थिनीच्या शाळेच्या बॅगेमधून अचानक आवाज येत होता आणि बॅग उघडताच उघडलेलं रहस्य मात्र धक्कादायक होतं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, शाळेतील विद्यार्थ्याच्या बॅगेमध्ये नेहमीच आपल्याला वह्या पाहायला मिळतात, पुस्तके पाहायला मिळतात, टिफिन पाहायला मिळतं, कंपास, पाण्याच्या बाटलीसारख्या काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण मध्य प्रदेशामधील एका शाळेत घडलेल्या अचानक घटनेनं संपूर्ण शाळाच हादरून गेलेली आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ वाऱ्यासारखा प्रचंड असा वेगाने viral होत आहे आणि जो कोणी तो पाहत आहे त्याच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत देखील नाही आहे. घटना अगदी साधी पण धक्कादायक आहे. एका विद्यार्थिनीच्या बॅगेतून अचानक काहीसा अनोळखी विचित्र असा आवाज येऊ लागला होता. सुरुवातीला तिने त्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं, पण जसजसा तो आवाज वाढू लागला तसतशी तिच्या मनात शंकेचे पाल चुकचुकली. ती घाबरत घाबरतच शिक्षकाकडे धावली आणि झालेला सर्व प्रकार शिक्षकांना सांगितला. हे ऐकताच शिक्षक देखील काहीसं गोंधळलं, मात्र त्यांनी प्रसंगावधान राखत बॅग हातात घेतली आणि शाळेबाहेर पडले. शाळेबाहेर पडताच हळूहळू त्यांनी ती बॅग उघडली आणि ज्या क्षणी त्यांनी आत डोकावून पाहिलं तो क्षण भयपटातील दृश्यापेक्षा कमी नव्हता. बॅगेत काहीतरी हलताना दिसत होतं. एक वेगळीच अस्वस्थता वातावरणात पसरली होती. हात थरथरत असताना देखील त्यांनी धीर एकवटत बॅग उलटी केली आणि जो काही प्रकार घडला त्याने उपस्थित सर्वजण थरारून गेले. बॅगेतून अचानक एक भला मोठा साप सरसरत बाहेर पडला. त्याने फणा काढत शिक्षकांच्या दिशेने तिरक्या डोळ्यांनी पाहिलं देखील. क्षणभर शाळेच्या आवारात काळजीनं भरलेलं स्तब्धतेचं वातावरण पसरलं, पण नंतर एकच गोंधळ उडाला. विद्यार्थी, शिक्षक आणि शाळेतील कर्मचारी प्रचंड घाबरले. किंकाळ्या आरडाओरडा सुरू झाली. शिक्षकांनी प्रसंगावधान राखत मागे हटत सर्वांना सावध केलं. काही क्षण फण्यावर फुसकारत तो साप तिथेच थांबला होता आणि मग अचानक वेगाने झाडीत गायब झाला. मित्रांनो, जर त्या विद्यार्थीने तो आवाज गांभीर्याने घेतला नसता किंवा शिक्षकांनी तत्परता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. हा थरारक प्रसंग जणू मृत्यूशी झालेल्या एका झुंजीसारखा होता. शिक्षकांच्या सतर्कतेमुळे एका विद्यार्थिनीचा जीव वाचला आणि संपूर्ण शाळा एका भीषण संकटातून बचावली. ही घटना आपल्याला एक धडा शिकवते, कधीही कोणत्याही विचित्र गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. कधीकधी एका छोट्याशा सावधगिरीमुळे मोठ्या संकटातून सुटका होऊ शकते आणि जीवही वाचू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.